माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा.
तिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, येवढ्या जगात माय मानतो मराठी. भारतातील प्रमुख बावीस भाषांपैकी मराठी ही एक मुख्य भाषा आहे. मराठी मातृभाषा असणाऱ्या लोकसंख्येनुसार मराठी भारतातील चौथी भाषा आहे. मराठी बोलणाऱ्यांची एकूण संख्या नऊ कोटी इतकी आहे. इसवी सनापूर्वी दोनशे सातमध्ये ब्राह्मी भाषेतील शिलालेखात मराठी भाषेचे पुरावे आढळले आहेत. मराठी भाषा भारताशिवाय मॉरिशस आणि इस्रायल या देशांमध्येही बोलली जाते. भारतात महाराष्ट्राखेरीज गोवा, कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, तामिळनाडू, छत्तीसगड, दीव, दमण, दादरा येथेही मराठी भाषा बोलली जाते. पैठणच्या सातवाहन राजांनी महाराष्ट्री भाषेचा वापर प्रशासनात सर्वप्रथम केला. देवगिरीच्या यादव काळात या आपल्या मराठी भाषेची भरभराट झाली. अकराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये कवी मुकुंदराज यांनी विवेकसिंधू हा मराठी काव्यसंग्रह लिहिला. माझा मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजासी जिंके, ऐसे अक्षरे रसिके मिळवीन. अशा शब्दात मराठी भाषेचा गौरव गाणारे संत ज्ञानेश्वरांनी बाराशे नव्वदमध्ये ज्ञानेश्वरीची रचना केली. संत तुकाराम, संत चोखामेळा, संत सावतामाळी, संत गोरा कुंभार ते संत जनाबाईंपर्यंत अशा अनेक संतांनी सर्व रचना मराठी भाषेतूनच केल्या. संत एकनाथांनी गवळण, भारूड हा काव्यप्रकार मराठीत रुजवला. संत नामदेवांनी मराठी भाषेचा प्रचार प्रसार करून शीख धर्माच्या श्री गुरु ग्रंथ साहेब या धर्मग्रंथात मराठी अभंगांचा समावेश केला. संत रामदास स्वामींनी मनाचे श्लोक, दासबोधाची निर्मिती केली. तसंच अनेक देवदेवतांच्या आरत्यांची निर्मिती केली. रामदास स्वामींची हस्तलिखिते आपल्या धुळ्यातील वाग्देवता मंदिरात आजही आपल्याला बघायला मिळतात.
बिकट वाट वहिवाट नसावी, धोपट मार्गा सोडू नको, संसारामध्ये ऐसा आपला उगाच भटकत फिरू नको, अशा नेमक्या शब्दात प्रबोधन करणारा काव्यप्रकार म्हणजे फटका. फटका हा आनंद फांदी यांनी मराठीत रुजवला. सोनेरी मणांचं सिंहासन स्थापन झालं आणि रयतेचा लोककल्याणकारी राजा शिवबा छत्रपती झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात आपल्या मराठी भाषेला खऱ्या अर्थाने राजाश्रय मिळाला. मध्ययुगीन काळानंतर अनेक समाज सुधारकांनी आपल्या सिद्धहस्त लेखणीतून समाजाला समजेल अशा भाषेत कणखर शब्दात आपले विचार मांडले, ज्यात आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण हे मराठीतील पहिले वृत्तपत्र सुरू केले आणि विशेष म्हणजे अभ्यासक्रमातील पहिली पाठ्यपुस्तके लिहिण्याचा मान देखील आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांना मिळाला. महात्मा ज्योतिबा फुले यांनी समाजातील अनेक अनिष्ट रूढी परंपरांना वाचा फोडली. समाजाला जागं करण्यासाठी त्यांनी सार्वजनिक सत्यधर्म, गुलामगिरी, शेतकऱ्यांचा आसूड, अस्पृश्यांची कैफियत असे ग्रंथ लिहिले. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी केसरी हे मराठी वृत्तपत्र सुरू केलं. तसेच गीता रहस्य नावाचा ग्रंथ त्यांनी रचला. यानंतर गोपाळ गणेश आगरकर यांनी सुधारक नावाचं वृत्तपत्र सुरू केलं आणि अनेक इंग्रजी पुस्तके भाषांतरित केली. मराठी राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मूकनायक, बहिष्कृत भारत या वृत्तपत्रातून समाजाला गुलामगिरीतून मुक्त केलं, समाजाला शिक्षित केलं. जय जगत असं म्हणत आचार्य विनोबा भावे यांनी महाराष्ट्र धर्म नावाचं वृत्तपत्र सुरू केलं आणि गीताई या ग्रंथाची रचना त्यांनी आपल्या धुळ्यात केली. ताराबाई मोडक यांनी बालशिक्षणावर अनेक प्रयोग केले. त्यातील विचार त्यांनी जगासमोर मांडले. याच विचारांची कास धरून बालवाडी कशी चालवावी, कुरणशाळा अशा वैचारिक पुस्तकांची निर्मिती अनुताई वाघ यांनी केली. पांडुरंग सदाशिव साने अर्थात साने गुरुजी यांनी श्यामची आई हे प्रसिद्ध पुस्तक लिहिलं व साधना नावाचे साप्ताहिकही त्यांनी सुरू केलं. पुनर्जन्म, आस्तिक अशा कादंबऱ्या त्यांनी लिहिल्या.
प्राचीनोत्तर वाङ्मयाचा मराठीतील प्रवास अधिक प्रवाहित ठेवला तो अनेक लेखक, कवी, साहित्यकारांनी, प्रतिभावंतांनी. सर्व साहित्यकारांची नावं घेणं इथे अशक्य असलं तरी काही नावांचा उल्लेख आपल्याला गौरवाने करावाच लागेल. वि स खांडेकर यांनी उल्का, कांचनमृग, अमृतवेल, अश्रू इत्यादी कादंबऱ्यांची निर्मिती केली. त्यांच्या ययाती या कादंबरीला मानाचा ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त झाला. हे अधम रक्तरंजिते सुजन पूजिते श्री स्वतंत्रते भगवती योगीजन परब्रह्म वदते अशा भारदस्त शब्दात भारतमातेचे वर्णन व्यक्त करणारे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचं खूप मोठं योगदान मराठी भाषेत आहे. उदाहरणच द्यायचं झालं तर दिनांक, महापौर, पर्यवेक्षक असे अनेक शब्द मराठीत स्वातंत्र्यवीर सावरकरांनी आपल्याला दिले. मराठी भाषा त्यांनी अधिक समृद्ध केली. कमला आणि गोमंतक हे महाकाव्य त्यांनी रचलं. तसेच अनेक कवितांची रचना त्यांनी केली. नाटककार राम गणेश गडकरी यांनी एकच प्याला, राजसन्यास अशा नाटकांचं लेखन केलं. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे असं आपल्या काव्यातून सांगणाऱ्या विंदा करंदीकर यांच्या समग्र कविता या संग्रहाला देखील ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त झाला. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताले चटका तवा मिळती भाकर असं नेमकं तत्वज्ञान सांगणाऱ्या कवयित्री बहिणाबाई चौधरी यांचं काव्य आपल्या जगासमोर आणलं ते आचार्य अत्रे यांनी. आचार्य अत्रे म्हणजे प्रल्हाद केशव अत्रे, एक हजरजबाबी व्यक्तिमत्व. त्यांच्या इतर साहित्य संपदेबरोबर एक नवीन प्रकार त्यांनी आणला, तो म्हणजे विडंबनात्मक काव्य. त्याचं नाव होतं झेंडूची फुले. तसेच कऱ्हेचं पाणी हे आत्मचरित्रसुद्धा त्यांचं खूप प्रसिद्ध आहे. ना सी फडके यांनी अटकेपार, वादळ, दौलत या कादंबऱ्यांसोबत वाचकाला वाचनाची गोडी लागेल अशा सोबत मिठी अशा कथा देखील त्यांनी लिहिल्या. हंबरुनी वासराले चाट्टी जवा गाय, तवा मले तिच्यामंदी दिसती माझी माय अशा भावनाप्रधान काव्य करत वाचकांना भारावून टाकलं ते नारायण सुर्वे यांच्या कवितांनी.
महानदीच्या तीरावर या सुंदर कादंबरीने दुर्गा भागवत या लेखिकेने समाजाला समृद्ध केलं. त्यानंतर नेमकं निरीक्षण मिश्किल शब्दात मांडणारे, कथाकथन करणारे कथालेखक द मा मिरासदार यांचं नुसतं नाव घेतलं ना तरी चेहऱ्यावर स्मितहास्य उमटतं. एक वेगळ्या विचारसरणीची बनगरवाडी, सत्यांतर, वावटळ अशा कादंबरीची निर्मिती केली ती व्यंकटेश माडगुळकर यांनी. अजून नाही जागी राधा, अजून नाही जागे गोकुळ, अशा अवेळी पैलतीरावर आज घुमे का पावा मंजूळ, अशा शब्दातून नेमकेपणाने व्यक्त होणाऱ्या इंदिरा संत. अवघा महाराष्ट्राचं दैवत असणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या जीवनावर आधारित राजा शिवछत्रपती याचे तीन खंड व जाणता राजा या महानाट्याचं लेखन व दिग्दर्शन केलं ते शिवचरित्रकार बाबासाहेब पुरंदरे यांनी. ज्यांच्या जन्मदिनी मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा केला जातो ते नटसम्राट नाटकाचे लेखक वि वा शिरवाडकर यांचा एक काळ. शिरवाडकर काव्य कुसुमाग्रज या नावाने करायचे. त्यांना देखील ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त झाला होता. शाहीर अण्णाभाऊ साठे यांनी फकीरा, आवडी, पाझर या कादंबऱ्यांचं लेखन केलं व समाजाला प्रबोधनासाठी त्यांनी विविध विषयावर पोवाडे रचले. रणजित देसाई यांनी कौंतेय, राधेय, स्वामी अशा कादंबऱ्यांचं लेखन केलं. स्वामी कादंबरीबरोबरच एक वेगळा विचारप्रवाह घेऊन प्रकाशित झालेली कादंबरी म्हणजे कोसला, जी भालचंद्र नेमाडे यांनी लिहिली. भालचंद्र नेमाडे यांना देखील ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त झाला. अटकेपार झेंडा रोवणाऱ्या मराठ्यांचा इतिहास समोर आणला तो विश्वास पाटील यांच्या पानिपत या कादंबरीतून. तसंच मृत्युंजय, छावा, युगंधर, संभाजी या कादंबरींनी वाचकांना वेड लावलं. अशा ऐतिहासिक कादंबरींची बौद्धिक मेजवानी दिली ती शिवाजी सावंत या लेखकाने. तीन आर्तता उरात स्वप्न तेन लोचनी, एकांती मज समीप तीच तू ही कामिनी, तोच चंद्रमा नभात.
अशा प्रकारचं एकाच भावनेतील अनेक पाकळ्या सहजपणे भावकवितेतून मांडणाऱ्या शांताबाई शेळके आल्या. त्यांनी वर्षा, मेघदूत, काव्यसंग्रह हे तर लिहिलीच, त्याचबरोबर मायेचा पाझर, ओढ, पुनर्जन्म या कादंबऱ्यांची रचना केली. मराठी साहित्यात महाकवी ही उपाधी ज्यांना लाभली ते गीत रामायणकार, अनेक कथा, पटकथा यांचं लेखन करणारे लेखक, कवी म्हणजेच ग दी माडगुळकर. त्यांना एका पत्रकाराने विचारलं, अण्णासाहेब तुम्ही इतकं नेमकं चपखल कसं काय लिहू शकता? त्यावर ते म्हणाले, ज्ञानियांचा आणि तुकियाचा तोच माझा वंश आहे, ज्ञानियांचा आणि तुकियाचा तोच माझा वंश आहे, माझी या रक्तात ईश्वराचाच अंश आहे. शेवटपर्यंत कथेतील उत्कंठा सांभाळून ठेवायची आणि शेवटच्या एका ओळीत नेमका विचार मांडण्याची कसब आस आत्मसात करणारे लेखक म्हणजे व पु काळे. त्यांच्या हरवलेली माणसं, घर, हुंकार, स्वर, झोपाळा या कथांनी लोकांना भुरळ घातली. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं आणि तुमचं आणि आमचं सेम असतं असं म्हणणाऱ्या मंगेश पाडगावकरांनी रसिकांना त्यांच्याच कवितांच्या प्रेमात पाडलं. मराठी साहित्यात एका लेखकाचं नाव घेतलं नाही तर त्या लेखनालाही पूर्णत्व येणार नाही असं मराठी माणसांच्या हृदयात आपलं एक अढळ स्थान निर्माण करणारे विनोदी लेखक म्हणजेच पु ल देशपांडे. गे मायभू तुझे मी फेडीन पांगसारे असं आपला भाव आपल्या लेखणीतून उतरवणाऱ्या सुरेश भटांनी मराठीतील गझल हा प्रकार लोकप्रिय केला. गोनी दांडेकर, नरेंद्र जाधव, प्रवीण दवणे, अरुणा ढेरे या आणि अशा अनेक आत्ताच्या काळातले लेखक कवींची नावं घ्यावी लागतील. पण सर्वच साहित्यकारांचा उल्लेख इथे करणं अशक्य असलं तरी या आणि अशा अनेक साहित्यकारांनी, लेखकांनी, विचारवंतांनी, कवींनी मराठी भाषेला समृद्ध केलं आणि मराठी भाषेने देखील त्यांना खूप मोठं केलं. त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे या सर्व झपूर्झावंतांनी आपणा सर्वांचं जीवन खऱ्या अर्थाने समृद्ध केलं.
सुरेश भटांनी मायबोली या कवितेत शेवटी असं म्हटलंय, पाहुणे जरी असंख्य पोसते मराठी, पाहुणे जरी असंख्य पोसते मराठी, आपुल्याच घरी हाल सोसते मराठी. हे असे कितीक खेळ पाहते मराठी, हे असे कितीक खेळ पाहते मराठी, शेवटी मदांध तख्त फोडते मराठी, शेवटी मदांध तख्त फोडते मराठी. मराठी राजभाषा दिन हा सर्वत्र मोठ्या प्रमाणात साजरा होईलच, पण ज्या साहित्यकारांनी, कवींनी या मराठी भाषेला समृद्ध केलं त्यांचा विजय व्हायला पाहिजे, जयघोष व्हायला पाहिजे. आणि म्हणून मित्रांनो, माझ्या मागून म्हणा, मराठी साहित्यकारांचा विजय असो, मराठी लेखक कवींचा विजय असो, मराठी भाषा संवर्धन करणाऱ्या तुम्हा आम्हा सर्वांचा विजय असो, विजय असो, विजय असो.
हिच्या संगे जागतील माय देशातील शिळा.
मनपूर्वक धन्यवाद.
हिच्या संगे जागतील माय देशातील शिळा. हिच्या संगे जागतील माय देशातील शिळा. हिच्या संगे जागतील माय देशातील शिळा.
माझ्या मराठी मातीचा हे लावा ललाटास टिळा.